शेतकऱ्यांसह दिव्यांग आणि Vidhva महिलांच्या प्रश्नांवरून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. आज आपण बच्चू कडू यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत हे जाणून घेऊया. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी तसेच दिव्यांग व Vidhva महिलांना रुपये 6000 मानधन देण्यात यावे. आपत्कालीन संकटामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफ करून देण्यात यावे तसेच शेतमालाला MSP वर 20% अनुदान देण्यात यावे. दिनांक 6 एप्रिल 2023 रोजी झालेल्या बैठकीच्या इतिवृत्तानुसार शासन निर्णय काढण्यात यावे. Vanchit घटकांना वगळता सर्व गोरगरीब, समांतर राहणाऱ्या व सन्मानजनक वागणूक हवी असलेल्या व सध्या विविध अडचणीत असलेल्या घटकांनाही सन्मानजनक घरकुल द्यावे. शहरासारख्या ग्रामीण भागातील घरकुलासाठीही समान निकष लागू करून किमान 5 लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना स्वतंत्र मंडळ स्थापून रुपये 10 लाख आर्थिक मदत व संपूर्ण कर्जमाफी द्यावी. तसेच रोजंदारी करणाऱ्या सर्व मजुरांना MREGS मध्ये घेण्यात यावे. तसेच फळ पिकात 3.5 प्रमाण लागू करून MREGS मध्ये जोडण्यात यावे. दररोज होणाऱ्या श्रमाच्या बदल्यात रुपये 1000 मजुरी दिली जावी. संजय गांधी योजनेत पात्र लाभार्थ्यांना तात्काळ संपूर्ण मंजूर रक्कम देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या मुला मुलींना स्वतंत्र शिष्यवृत्ती योजना लागू करून उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती द्यावी. 100% दिव्यांग व अपंग व्यक्तींना शासकीय नोकरीत 5% आरक्षण देण्यात यावे. शासकीय नोकर भरतीत इतर मागास प्रवर्गचे आरक्षण 27% ठेवावे. शेतमाल विमा योजनेचा लाभ थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर द्यावा. विमा हप्त्याचे 50% पेक्षा जास्त शुल्क शासनाने द्यावे. शेतकऱ्यांना खत बियाणे विना शुल्क द्यावे. शेतीसाठी लागणाऱ्या विजेचे बिल माफ करून सतत वीज पुरवठा करण्यात यावा. शेतमालास हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. शासकीय खरेदी केंद्रावर हमी भावाने शेतमालाची खरेदी करावी. धनगर समाजाचे आरक्षण तात्काळ लागू करून धनगर समाजातील बेरोजगार तरुणांना नोकरीत 13% आरक्षण द्यावे. या प्रमुख मागण्या बच्चू कडू यांनी केल्या आहेत. आता या मागण्या पूर्ण होणार का याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. तुमचं या बाबतीत काय मत आहे कमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पाहत रहा Azad Marathi.